बेनके साहेब, सगळ्यांनी फ्लेक्सबाजी केली, माझ्यामुळेच हा निधी आला असं सगळ्यांनी टिमकी वाजवली. कोल्हेमळ्यात चौकातला रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, लोकांना किती दिवस त्या खड्ड्यामधून जावं लागणार आहे?
लँड ॲक्विजिशनसाठी कोल्हेमळ्यातल्या शेतकऱ्यांचं मागणं होतं, ती मागणी आम्ही अजितदादाकडे दिली. अजितदादांनी बजेटमधून 25 कोटी रुपये दिलेले आहेत. 25 कोटी रुपये आता शेतकऱ्यांना अलॉट करायचे आहेत. ते शेतकऱ्यांना अलॉट केल्यानंतर त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम पूर्ण होईल. शेतकऱ्यांना लँड ॲलोकेट करण्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जागा आहेत, काही क्षेत्रांमध्ये 4 जणांच्या नावं आहेत, मग त्यांच्यामध्ये निवाडा करायला लागतो की ह्या 4 जणांपैकी कोणाला द्यायची किंवा 4 जणांना विभागून द्यायचे. गट एकत्र आहे, तुकडे होतात आहे, या सगळ्यांची निवडायची प्रोसेस आत्ता चालू आहे. त्याच्याकरता मोजणीसुद्धा झालेली आहे आणि हाही निवाडा आता अंतिम टप्प्यात आहे. हा निवाडा झाल्यानंतर त्यांना मोबदला मिळेल, लँड ॲक्विजिशन होईल आणि रस्त्याचं काम परिपूर्ण जाईल. इथून पुढच्या एक 6-7 महिन्यामध्ये हा सगळा प्रश्न मिटेल आणि मला असं वाटतं की डिसेंबर जानेवारीमध्ये ते रस्त्याचं काम निश्चित प्रकारे पूर्ण होईल. एक चांगला रुंद रस्ता आपल्याला तिथं प्राप्त होईल.
किमान पावसाळ्यामध्ये ते खड्डे तरी बुजवले जातील?
खड्डे बुजवण्यासाठी उद्या परवाच GSBच्या 2 गाड्यांचे लेअर करून तिथं आपण रोलिंग करून पुरवत आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न पॉलिटिकली, सध्या तुम्ही अजित पवार साहेबांसोबत आहेत, कार्यकर्ते किंवा सर्वसामान्य माणसाशी चर्चा करतायत की आमदार अतुल बेनके पुन्हा पवार साहेबांकडे यावे, काय तुमच्या मनात चाललंय आणि लोकांची जी भावना आहे त्याबद्दल काय सांगाल?
मी याआधीच सांगितलेलं आहे की लोकसभेला जो निकाल लागला, लोकांच्या ज्या भावना आहेत त्यांचा मी निश्चित प्रकारे आदर करतो. आता लोकांची भावना असणे हे साहजिकच आहे, पण जुन्नर तालुक्याचा मी आता लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधी ह्या नात्याने मला जुन्नरच्या जनतेला जो काही न्याय देता येईल तो देण्याचा प्रयत्न मी केला आहे आणि माझ्या उर्वरित टर्ममध्ये सुद्धा मी करत राहील. आणि म्हणून राजकीय पटलावर लोकांच्या भावना जरी काय असत्या किंवा मला शरद पवार साहेबांबद्दल आदर आहे, अजित पवारांबद्दल आदर आहे, मी जरी त्या कुटुंबातला आहे, राजकीय परिस्थिती अशी घडलेली आहे, नुकतंच झालेल्या मतदानामध्ये असं आहे, पण मी अजूनही लोकप्रतिनिधी आहे. मला लोकांची सेवा करायची आणि लोकांची सेवा अधिक करण्यासाठी मला जे जे करता येईल ते मी करत राहणार, ही माझी भावना आहे.